खासगी वाहनातून प्रवास करताना चालकाने पोलीस असल्याची बतावणी करून महिलेकडील अठरा ग्रॅमचे सोन्याचे गंठण आणि सात ग्रॅमच्या सोन्याच्या दोन अंगठ्याचा सुमारे अडीच तोळ्याचा ऐवज काढून घेतला. आपली फसवणूक झाल्याचे महिलेच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. सरस्वती दत्तात्रय वाघमारे, वय त्रेपन्न, राहणार खराडी रस्ता, पुणे असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शनिवारी तीस डिसेंबरला दुपारी केडगाव उपनगरात ही घटना घडली. फिर्यादी यांना पुणे येथे जायचे असल्याने त्यांच्या गुरुभावाने त्यांना केडगाव येथून एका खासगी चारचाकी वाहनात बसवून दिले. त्या वाहनात चालक, एक व्यक्ती आणि एक महिला होती. काही अंतर गेल्यावर चालकाने पोलीस असण्याची बतावणी करून पुढे चेकपोस्ट आहे, तिथे मला तुमचा रिपोर्ट करावा लागेल असे म्हणून विश्वास संपादन करून फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने काढून बंद पाकिटात ठेवले आणि ते पाकिट स्वतःकडे घेऊन हातचलाखीने फिर्यादीच्या पर्समध्ये मोकळे पाकिट ठेवले. त्यानंतर वाहन रस्त्याच्या कडेला उभे करून तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नसल्याने मला तुमचा रिपोर्ट करता येणार नाही असे सांगून फिर्यादीसह वाहनातील महिलेला उतरवून दिले आणि दहा मिनिटात तुम्हाला घेण्यासाठी येतो असे सांगून वाहन चालक आणि त्यातील एक व्यक्ती निघून गेले असे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीतून पोलिसांनी दोन अज्ञात भामट्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.